तर कसे आज सगळे, सगळ्यांना माझा मनापासून नमस्कार आणि क्रांतिकारी कडक असा जय भीम आणि जय शिवराय. मी आर्यन कदम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या माझ्या नव्या ब्लॉगमध्ये. आणि मी आलोय rajkotला आणि हे आहे गुजरातमध्ये, म्हणजे गुजरात आणि राजस्थानच्या बॉर्डरवरती आहे.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
सो आम्ही rajkotला आले, 2 दिवस झाले. 2 दिवसापासून असंच रिहर्सल करत होतो, त्याच्यामुळे ब्लॉग केला नाही. तर आज आमचा फर्स्ट शो आहे इथे rajkotमध्ये.
अच्छा.
तर आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्या इंस्टाग्राम आयडीला पण फॉलो करायला विसरू नका. आपली इंस्टाग्राम आयडी आहे Ary Ratnagirikar. आणि आजचा शो, आजचा ब्लॉग एन्जॉय करा आणि कसा वाटतो ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आज आम्ही बघा इथे स्टेसाठी आहोत.
हॅलो हॅलो
आणि हे आमचे सर आहेत, किरण काकडे सर.
हॅलो.
आणि हे दादा नवनाथ दादा आहेत.
नमस्कार.
<laughs> भाई आपल्यासोबत पुन्हा एकदा आहे.
जय श्रीराम, जय शिवराय, जय भीम.
आणि हे तयार झाले आहेत गुजराती.
चिंचबाक चमचम.
तर आता आम्ही चाललोय शोच्या लोकेशनच्या इथे. म्हणजे आता पहिल्यांदा नाश्ता करणार आहोत, नंतरला शोसाठी रेडी होणार आहोत.
नाश्ता आम्हाला भेटणार नाही.
नाश्ता मिळणार नाही असं बोलतायत, पण बघू आम्ही जातो.
तेल आणलं ना सरांनी.
ठीक आहे, मी तुम्हाला भेटेन डायरेक्टली नाश्ता करताना. आणि राकेश भाईने बघा इथं काय केले, बिचारा कुत्र्यांसाठी जेवण आणलंय.
पार्टी करू, पार्टी पार्टी, आज पार्टी.
ते घाबरले आधी तो थोडा बघून. आणि हे हॉटेल आहे ना, हे वालं
आले आले खायला आले. तेव्हा खात्यात दाखव आता, आता एक शॉट घे.
<laughs> खात्यात खात्यात बिचारे थंडीत.
यांचाही नेसता याला काय चावाय भेट नाही.
या हॉटेलमध्ये थांबलोय आम्ही. चल आता आम्ही चाललोय शोच्या लोकेशनला, थोडं इथं जवळपासच आहे, तिथं भेटतो तुम्हाला मी. तर आता पोचलोय मी नाश्ता करण्यासाठी. <clears throat> आणि नाश्ता बघू शकता कशी इथं सोयीसुविधा केली आहे. आणि हा आपला नाश्ता आहे. नाश्ता काय, हे जेवण पण हेच असतं. म्हणजे बघू आता, म्हणजे वेगवेगळ्या इकडे सगळ्या गोड पदार्थ असतात जेवणात. मी तर रात्रीचं जेवतच नाही, फ्रूट आणून ठेवलेत तेच खातो मी. हे काय आपल्याला सवय ना असं गोडबीड खायची जास्त.
हा, ते रात्री कोण निघत असेल तिथलं मला सांग. हां हां, चलो.
तर आता पहिला खाऊया, मग भेटतो तुम्हाला. तर इथं आपल्याला रिहर्सल चालू आहे, टेक्निकल रिहर्सल. थोड्या वेळाने आपला शो स्टार्ट होणार आहे. आणि हा रॅम्प बनवला आहे इथे.
Hello hello.
उभरता है और विनीत भाई जब गाते हैं तो ऐसे लगता है मानो ये संगीत का जल तरंग चलता है, मानो ये संगीत का जल तरंग चलता है.
सो फायनली आम्ही झाले आता रेडी. बघू शकता आजचा आपला परफॉर्मन्स. सो एन्जॉय करा आणि आपला ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. आता शोची घाई आहे, सो मी थोड्या वेळाने भेटेन.
આવો આપણે સીધા આપણે વિનીતભાઈને સાંભળીશું. સ્વાગત.
हे सगळेजण झालेत रेडी. डिस्को दिवाने. तर आता शो एन्जॉय करा, आता परफॉर्मन्स करण्याची वेळ आली आहे. So bye.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
सत्य अहिंसा जीव दया का पग पग पर इसका पालन है. सत्य अहिंसा जीव दया का पग पग पर इसका पालन है. जियो और जीने दो का, जियो और जीने दो का संदेश भी सबको मन भावन है.
तर आता सो फायनली आमचं झालं आहे पॅकअप. पॅकअपमध्ये तिकडे स्टेजच्या इथंच झाला आपला जिथं परफॉर्मन्स होता त्या तिथेच झाला आपला पॅकअप. सो तिथून फटाफट आम्ही इथे रूमवरती आलो, कारण तिथं वेळ नव्हता. आणि आजचा ब्लॉग खूप छोटासा झाला आहे because आज आमचा फर्स्ट डे होता. सो मला पण माहीत नव्हता, इथला एक्सपिरियन्स नाही, इथे कसं काय पब्लिक आहे, काय रिॲक्ट करेल वगैरे. सो मी छोटासाच ब्लॉग केला, फक्त डान्स घेतला आणि थोडंफार घेतला. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्या इंस्टाग्राम आयडीला पण फॉलो करायला विसरू नका. आपली इंस्टाग्राम आयडी आहे Ary Ratnagirikar. जसं प्रेम देताय, जसं सपोर्ट करताय, तसंच करत राहा, ठीक आहे.
રસોડામાં પણ નથી, રસોડામાં
तर मी तुम्हाला भेटेन नवीन ब्लॉगमध्ये, नवीन शोमध्ये. म्हणजे उद्या आपला सेकंड शो आहे, म्हणजे आपला उद्याचा पण ब्लॉग येईलच. सो आपल्या चॅनलवरती बघत राहा. आपले शो rajkotमधले 3 दिवस आपण इथेच करणार आहोत, नंतरला पुढे दुसऱ्या लोकेशनला जाणार आहोत. सो सगळे ब्लॉग मी करणार आहे. सो एन्जॉय करा आणि कसा वाटला तेही नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मी तुम्हाला भेटेन नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.
खत्म,
Bye bye, tata, good bye, गया.